आणि आज सुद्धा मी तुम्हाला पटणार नाही, मला मुद्दाम सांगायचे, राज या दुर्गराज रायगडवरून मला सांगायचंय. मी आज पूर्ण महाराष्ट्रात गेलो, देशात गेलो, जगात गेलो आणि ज्यावेळी माझं नाव पाहतात ज्यावेळी त्यांना कळतं हा शिवाजी महाराजांचा वंशज आहे, तो माणूस पुढचा नतमस्तकच होतो. हे संभाजी राजांसाठी नाही, हे संभाजी छत्रपतींसाठी नाही, कारण का हा शिवाजी महाराजांच्या घरात त्याचा जन्म झालाय म्हणून. म्हणजे मला तर एवढं भावूक आहे. मला सांगायचं आमदार आला असता, खासदार आला असता, तर मंत्री आला असता, तुम्ही ऐकलं असतं का?
नाही.
अरे साडेतीनशे वर्षात मला एवढं प्रेम, एवढं प्रेम
छत्रपती संभाजी महाराज की.
माझ्यासाठी सुद्धा सुवर्ण क्षण आहे, माझ्यासाठी हा सुवर्ण क्षण आहे. आणि हे संभाजीराजेंसाठी काय परत सांगतो तुम्हाला, हे शिवाजी महाराजांचा ह्या घराण्यातला मुलगा आहे म्हणून. काय मिळवलं आपण आणि कोणी मिळवून दिलं आपल्याला? त्या राजस्थानचे राजे रजवाडे बघितलं आम्ही उदयपूर घराणं सोडून. मगाशी काल शाहीर बोलला, शाहीर बोलला की राज राजस्थानचे आणि देशातले राजे रजवाडे, हे बोलणं बरोबर नाही मला, पण बोलते शाहीरचे वाक्य की सगळे राजे रजवाड्यांनी उदयपूर घराणं सोडलं तर महिलांना नाचवलं, पण इथं शिवाजी महाराजांनी महिलांना संरक्षण दिलं. काय दुर्गराज रायगड आहे बघा. दुर्गराज रायगडने शिवाजी महाराजांना महाराज केलं. दुर्गराज रायगड, रायगड म्हणत नाही मी, काय म्हणतो, दुर्गराज. सगळ्या दुर्गांचा राजा हा दुर्गराज, किल्ल्यांचा राजा, जसं राजगडला म्हटलं जातं सुद्धा, ती सुद्धा पहिली शिवाजी महाराजांची राजधानी. दुर्गराज रायगडने शिवाजी महाराजांना महाराज केलं. या दुर्गराज रायगडने शिवाजी महाराजांना छत्रपती केलं. याच दुर्गराज रायगडने शिवाजी महाराजांच्या कडून स्वतःचा राज्याभिषेक करून घेतला.
आणि ह्याच दुर्गराज रायगडने शिवाजी महाराजांच्या शेवटच्या क्षणात याच दुर्गराज रायगडने त्यांना साथ दिली. किती मोठी गोष्ट आहे. हा रायगड किल्ला जो आहे, जगातला सगळ्यात मोठा किल्ला आहे. एक किल्ला आहे, त्याचं नाव आहे जिब्राल्टर. तर तुम्ही म्हणाल माझ्या डोक्याच्या वर झाले, पण मला मुद्दाम सांगायचं.